Shri Swami Samarth. Ishwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण कर्म म्हणजे काय, आपण केलेल्या कर्माचे फळ आपल्या कोणत्या रूपात मिळत असते हे एका कथेद्वारे समजावून घेणार आहोत. तरी या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. जर चाकूने हात कापला तर वेदना होणारच, ही गोष्ट निश्चित आहे, कारण चाकूचा स्वभाव हा कापण्याचा असतो. मग दुखापत झाल्यावर आपला स्वभाव हा रडण्याचा असतो. आता तुम्हाला ते कसं समजायचं हे महत्त्वाचे नाही, परंतु हे सारे निसर्गाचे नियम आहेत आणि त्या नियमानुसार हे जग चालते. तुम्ही जे कर्म कराल तसे फळ मिळेल अशी एक जुनी म्हण आहे. म्हणजे चांगले कर्म केले असता त्याचे चांगले फळ मिळते आणि वाईट कर्म केले असता त्याचे वाईटच फळ मिळते. हे आपण सर्वांनी ऐकले आहे, परंतु आपण या गोष्टीवर फारच कमी विश्वास ठेवतो, कारण आपल्याला असे वाटते की आपल्याला चांगल्या कर्माचे चांगले फळ मिळत नाही किंवा हा आपल्या मनाचा भ्रम आहे, कारण आपण सतत सत्य पाहू शकत नाही, वास्तविकता पाहू शकत नाही, कारण कर्माचा हा नियम स्वतःच्या मार्गाने कार्य करत असतो. तुम्हाला काय वाटते यावरून कर्माचा नियम बदलत नाही. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे त्यातूनच तुम्हाला कर्माचा संपूर्ण लेखाजोखा समजावून जाईल. कर्म आपले जीवन कसे ठरविते आणि ही कथा समजावून घेतल्यावर तुम्ही चांगले कर्म करून तुमच्या जीवनात कसे यशस्वी होऊ शकता याचे सूत्रही आजच्या या व्हिडिओतून तुम्हाला समजणार आहे. तर ही कथा ऐकण्याआधी स्वामी भक्त हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ या नावाचा जयघोष झालाच पाहिजे. चला तर मग आजच्या या सुंदर कथेला सुरुवात करूया. एका शहरात एक व्यापारी राहत होता. तो खूप श्रीमंत होता. मोठमोठ्या व्यापारी लोकांच्यात त्याचे नावही घेतले जात असे. मग एके दिवशी एका शुभ मुहूर्तावर त्यांना मुलगा झाला. तेव्हा त्या मुलाच्या जन्मानंतर व्यापारी खूप खुश झाला. त्यांनी आपल्या मुलाचे नाव सोमनाथ ठेवले. पुढे आता सोमनाथ हळूहळू मोठा होऊ लागला. आपल्या व्यवसायात हातभार लावून आपल्यांना मदत करील या आशेने तो व्यापारी त्या मुलाला म्हणजे सोमनाथला खूप छान चांगल्या पद्धतीने वाढविले. ते स्वतः सुशिक्षित असून त्यांचा मुलगा सोमनाथही आता मोठा झाला होता. वडिलांच्या व्यवसायात हात पुढे करू लागला होता. आपल्या मुलाला असे काम करताना पाहून वडिलांना खूप आनंद झाला. मग जेव्हा सोमनाथ काहीसा समजूतदार झाला तेव्हा त्या व्यापाऱ्याने आपल्या मुलाचे एका सुंदर मुलीशी लग्न लावून दिले. सोमनाथालाही खूप आनंद झाला. सोमनाथ लग्नापर्यंत वडिलांसोबत व्यवसायात मदत करीत राहिला. पण अचानक सोमनाथामध्ये काही बदल होऊ लागले. त्यानंतर तो दिवसा तो त्याच्या मित्रांसोबत फिरायला लागला. त्याचे व्यवसायात दुर्लक्ष होऊ लागले. हळूहळू त्याला वाईट सवय लागू लागली आणि तो रोज मित्रांसोबत जुगार खेळू लागला. सोमनाथ आता त्याच्या घरी राहत नव्हता. तसेच वडिलांच्या व्यवसायात कोणी मदत करणाराही नव्हता. म्हातारपणामुळे वडिलांना व्यवसाय सांभाळता जमत नव्हते आणि सोमनाथ हा व्यवसाय सांभाळण्यापासून दूर झाला होता. वडिलांनी कमवलेले पैसे तो जुगारात खर्च करत राहत असे. व्यवसाय कोणी पाहणारा नसल्यामुळे हळूहळू व्यवसायामध्ये देखील नुकसान होत राहिले. सोमनाथांच्या वडिलांनी सोमनाथाला खूप समजावलं की एवढा मोठा उद्योग मी खूप कष्ट करून उभा केला आहे, त्यामुळे जुगार खेळण्याची ही घाणेरडी सवय तू वेळीच सोडून द्यावी, नाहीतर एक दिवस असा येईल जेव्हा तुझ्याजवळ काहीच उरणार नाही. मग तुला कोणीही साथ देणारा देखील त्यावेळेस असणार नाही. मग तुला त्यावेळी खूप पश्चाताप देखील होईल. त्यामुळे तू वेळीच सावध हो. पण सोमनाथाने वडिलांचे काहीच ऐकले नाही. त्यांचे बोलणे ऐकून तो त्यांना अनाठाई बनवत असे. असाच काळाबरोबर काळ हळूहळू जात राहिला. त्यांचे वडील अजून म्हातारे झाले होते आणि त्यांना आजारांनी ग्रासले होते. काही वेळाने त्या व्यावसायिकाचा मृत्यू झाला. वडिलांच्या मृत्यूनंतरही सोमनाथाला वाईट वाटले नाही. त्याच्या चेहऱ्याकडे बघून तो दुःखी आहे असे मुळातच वाटत नव्हते. वडिलांच्या मृत्यूनंतर त्याला स्वातंत्र्य मिळाल्यासारखे वाटत होते. आता त्याचे कोणी ऐकणारे नव्हते. आता सोमनाथाने पूर्वीपेक्षाही जास्त जुगार खेळायला सुरुवात केली होती. सोमनाथाला जुगार खेळून खूप मोठा माणूस व्हायचा होता. जुगारामधून त्याला खूप पैसा मिळवायचा होता. त्यामुळे अबू जुगारात मोठा सट्टा लावत असे, परंतु तोच त्याच दिवशी जुगारात हरला. सोमनाथाच्या आईने त्याला खूप समजावले, तू खूप पैसे गमावले आहेस, आता जे थोडे पैसे उरले आहेत ते सुद्धा संपवण्यास का लागत आहेस? पण म्हणतात ना, जेव्हा मनुष्याचा विनाश जवळ येतो तेव्हा त्याचा विवेकाचा पहिला मृत्यू होतो, म्हणजेच बुद्धी मरते. पण सोमनाथ आपल्या आईचे बोलणे एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देत असे. त्याला आता कशाचीच पर्वा नव्हती. तो आता रात्रंदिवस जुगार खेळण्यात व्यस्त झाला होता. हळूहळू त्याचा सर्व पैसा संपुष्टात आला. मग एक दिवस असा आला ज्या दिवशी त्याच्याकडे काहीच उरले नाही. त्याने सर्वस्व गमावले होते. ह्या धक्क्याने त्याची आई मरण पावली. पण आपल्या आईच्या मृत्यूने देखील त्याला पश्चाताप झाला नव्हता. जणू त्याचे भान हरपले होते. त्याच्यासाठी कोणी जगो वा कोणी मरो त्याला काहीही फरक पडत नव्हता. तो आता दिवसभर पैशासाठी फिरत असे. सोमनाथाच्या वडिलांची ओळख चांगली असल्याने लोक त्याला कर्ज मागितल्यावर लगेचच देत असे, पण मिळालेला पैसा देखील तो जुगारामध्ये उधळत असे. जुगार हे एक व्यसन आहे जे तुम्हाला जिंकण्याची आशा देते, पण तुम्ही कधीच जिंकत नाही. आता त्याच्यावर खूप मोठा कर्ज होतं. आता सोमनाथाची अवस्था खूप वाईट झाली होती. तो पूर्णपणे निरागस झाला होता. शहरात सर्वत्र आता समजले होते की हा कंगाल झाला आहे, त्याच्याकडे काहीच नाही. त्यामुळे तो कोणाकडे मदत मागायला गेला असता सर्वांनी त्याला नकार दिला. एक काळ असा होता की मोठमोठ्या व्यापारपतीमध्ये या कुटुंबाचे नाव होते, परंतु याच्या या घाणेरडी सवयीमुळे तो आता सर्वस्व गमावून बसला होता. आता त्याला कोणी मदतीचा हात पुढे करत नव्हता. लोक, समाज त्याच व्यक्तीला आदर देतात जो कष्ट करून, मेहनत करून पुढे येतो आणि आपल्या आयुष्यात यशस्वी व्यक्ती बनून जगासमोर एक चांगला आदर्श ठेवतो. हे सारं काही जेव्हा सोमनाथाच्या सासऱ्याला कळले की त्याचा जावई आता गरीब झाला आहे, तेव्हा ते आपल्या मुलीच्या काळजीने तिला भेटण्यासाठी येतात. तिथे पोहोचल्यावर ते पाहतात की त्यांची मुलगी खूप दुःखी आहे. जेवायला सुद्धा त्यांच्या मुलीच्या घरी काहीच नाही. हे सारे दृश्य पाहून त्यांना सोमनाथावर खूप राग आला व त्यांनी आपल्या मुलीला आपल्यासोबत घरी परत घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी सोमनाथाला काहीही ऐकवले किंवा सांगितले नाही. ते आपल्या मुलीसह त्यांच्या घरी निघून गेले. ज्यावेळी सोमनाथ याच्या घरी परत येतो त्यावेळी त्याला कळते की सासरच्या लोकांनी त्यांच्या पत्नीला घेऊन गेले आहे. हे पाहून त्याला खूप वाईट वाटले. तो आता एकटाच होता. आता त्याच्याकडे ना पैसा होते, ना बायको, ना आई वडील. आता ह्या परिस्थितीत त्याला त्याच्या वडिलांनी समजावलेल्या सर्व गोष्टी आठवू लागल्या. त्याच्या या अवस्थेला तो स्वतःच जबाबदार होता. तो आता स्वतःशीच बोलू लागला, झाले गेले, आता ह्या क्षणापासून मी पुन्हा कठोर परिश्रम करेन आणि माझा स्वतःचा व्यवसाय पुन्हा उभा करेन. सोमनाथाला त्याची चूक त्याला लक्षात आली होती. त्याने छोटासा एक व्यवसाय सुरू केला. त्याच्या व्यवसायामध्ये तो खूप कष्टही करू लागला. हळूहळू थोड्याही दिवसात त्याच्या व्यवसायामध्ये वाढही झाले.
ही बातमी त्याच्या सासऱ्याच्या कानावर पडली. त्यालाही थोडा आनंद झाला की काही का होईना पश्चाताप होऊन तो आपला जावई पुन्हा नव्याने सुरुवात करत आहे याचा त्याच्या सासऱ्याला मनात कुठेतरी आनंद होत राहिला. थोड्याच दिवसांनी सासरे येऊन सोमनाथाच्या पत्नीला सोमनाथासोबत सोडून गेले. पुन्हा दोघांनी नव्याने संसार सुरू करायला लागले. तर स्वामी भक्त हो, आजची ही कथा ऐकून आपल्याला लक्षात आलं असेल की चांगले कर्म केले तर चांगलेच फळ मिळणार आणि वाईट कर्म केले तर वाईटच फळ मिळणार. म्हणून नेहमी चांगले कर्म करत राहावे आणि आपले चांगले फळ घेत राहावे. जीवनात खूप कष्ट करा आणि खूप यशस्वी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.